नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस तर याची संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रकाशित झालेली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व पदांविषयी डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याचा पात्रता, अभ्यासक्रम, वयोमर्यादा, परीक्षा पॅटर्न सगळ्याच गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत ही भरती आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे, त्यांनी ही भरती गट क आणि गट ड पदांसाठी राबवलेली आहे. ज्याच्यासाठी त्यांनी सहाशे वीस जागांची भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. याच्यासाठी अर्ज सुरू होतील अठ्ठावीस मार्च पासून आणि हे अर्ज चालणार आहे अकरा मे पर्यंत, या कालावधीपर्यंत चालणार आहे. इथं आपल्याला सर्व रिक्त पदांविषयी जी आहे तर ती माहिती आपल्याला मिळते. सकाळी जो आपण व्हिडिओ घेतला तर त्याच्यामध्ये आपण बाकी सर्व पदांविषयी माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये आपण महत्वाचेच पद पाहूया. बाकी हे जे पद आहेत, फॉर एक्झाम्पल कनिष्ठ अभियंता सिव्हिल, तर हे सिव्हिल इंजिनिअरिंगचं चांगलं पद आहे, पस्तीस जागा आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्या मुलांना चांगली संधी आहे इथं. पुढे बाकी याच्यात सगळे ते आरोग्य विभागातले दिसतात पद. पुढे आहे आपल्याला याच्यात जे आहे औषध निर्माता बी फार्मसी वाल्यांसाठी चांगली संधी आहे थोडीशी. पुढे आरोग्य सहाय्यक महिला, तर याच्यामध्ये बारावी पास महिला देखील अप्लाय करू शकतात. पुढे आपल्याला पात्रता वगैरे बघायला मिळेल. एस टेन वेतन श्रेणी आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, जवळपास किती पद असणार आहेत, बारा पद असणार आहेत. पुढे पशुधन पर्यवेक्षकाची किती पद आहेत, तर दोन पद आहेत. पुढे नर्सची किती पद आहेत, तर ते अडतीस पद आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हे फार महत्वाचं आहे, कारण की हे पण पद बारावी लेवलचं आपल्याला असणार आहे. तर याच्या एकावन्न जागा आहेत, तर हे पण महत्वाचं पद आहे आपल्यासाठी. पुढे लिपिक टंक लेखक हे या पदासाठी आणि लेखा लिपिक या दोन्ही पदांसाठी पात्रता जवळपास पदवी असणार आहे आणि टायपिंग लागणार आहे. चांगली वेतन श्रेणी आहे एस सिक्स एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, एकशे पस्तीस प्लस अठ्ठावन्न दोन्ही पद पदवीधरांसाठी एक सुवर्ण संधी म्हणून जे आहे तर ते बघावयास मिळतात. तर महत्वाचं त्यांनी हे दिलेले हजार रुपये नऊशे रुपये फी लागणार आहे, तर ते आपल्याला माहितीच असतं. आता पुढे त्यांनी काय केलेले, प्रत्येक पद दिलेले, त्यांची शैक्षणिक अर्हता दिलेले. आता आपण काही सगळे पद बघत नाही बसणार, कारण की आपला व्हिडिओ मोठा होऊन जाईल आणि तो जी ऑडियन्स आहे तर ती ऑडियन्स थोडी वेगळीच असते, इंजिनिअरिंग आणि मेडिकलवाली, तर ते आपण इथं कव्हर नाही करते. इथं आपण जनरलाइज जे असतं ना, म्हणजे बारावी जनरल किंवा पदवी जनरल की ज्याला कोणी अप्लाय करू शकतं, तर त्याच्याविषयी आपण पाहणार आहोत. बघा या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. बघा सांख्यिकी सहाय्यक हे एक पद आहे आणखी गट कच यस तेरा वेतन श्रेणी, खूप जबरदस्त वेतन श्रेणी आहे, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. याची पात्रता काय की मान्यता प्राप्त विद्यापीठाची सांख्यिकी विषयासह पदवी, म्हणजे तुम्ही स्टॅटिस्टिक हा विषय तुमच्या पदवीमध्ये असावा, खूप साऱ्या उमेदवारांचा असतो, आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव सांगितलेला आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये खूप सारे असे पद आहेत की ज्यांना अनुभव त्यांनी कंपल्सरी सांगितलेलाच आहे. दोन वर्षाचा अनुभव खूप ठिकाणी त्यांनी जो आहे तर तो इथं सांगितलेला आहे. बघा पुढे हे आहार तज्ञ, नेत्र सहाय्यक हे पण, पुढे औषध निर्माता फार्मसीवाले पण खूप सारे स्टुडंट असतात. फार्मसीवाल्यांनी इथं बी फार्मसी म्हटलेलं आहे आणि त्यांच्याकडे लायसन्स असलं पाहिजे बी फार्मसीचं आणि दोन वर्षाचा त्यांना अनुभव पाहिजे, त्या अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांनी इथं मागितलेलं आहे. आता पुढे हे फार महत्वाचं आहे, आरोग्य सहाय्यक महिला गट क एस दहाची वेतन श्रेणी आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, जवळपास बारा जागांसाठी भरती असणार आहे. पात्रता काय असणार आहे की बारावी पास पाहिजे आणि दोन वर्षाचा अनुभव पाहिजे, एवढंच महत्वाची अट त्यांनी ठेवलेली. निवडीनंतर तो कोर्स करावा लागणार आहे, ती गोष्ट नंतर आहे, परंतु त्यांना दोन वर्ष संबंधित कामाचा अनुभव सांगितलेला आहे. आरोग्य सहाय्यक महिला याच्यासाठी काय पाहिजे, बारावी पास पाहिजे आणि तिने कामाचा अनुभवाचं तिच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. ते नर्स बद्दलच आहे. आता हे फार महत्वाचं आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हे पण महत्वाचं पद आहे, I am P करा याला. याला पात्रता काय मित्रांनो, फक्त बारावी पास पात्रता आहे. किती, बारावी पास. बाकी काही अनुभव तुम्हाला विचारलेले नाही. पेमेंट पण चांगला आहे, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं पेमेंट आहे. जागा पण चांगल्या आहेत, जागा किती, एकावन्न जागा आपल्याला इथं बघायला जे आहे तर ते मिळतात. याच्यामध्ये फक्त बारावी पास तुम्हाला पाहिजे आहे, बाकी काही अट त्यांनी तिथे टाकलेली नाही आहे. सहाय्यक ग्रंथपाल आहे पण त्याला पण डिग्री लागते त्याची. ध्वनी चालक आहे, उद्यान सहाय्यक आहे, उद्यान सहाय्यकला बीएससी हॉर्टिकल्चर पाहिजे. आपलं मेन उद्देश काय असतो, लिपिक टंक लेखक, याच्या किती जागा आलेल्या आहेत, एकशे पस्तीस जागा आलेल्या आहेत. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याची पात्रता काय म्हटलेली आहे, पदवी, कोणत्याही शाखेची पदवी. आणि इथं मात्र त्यांनी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत की टायपिंग दोन्ही लागणार. इथं व शब्द त्यांच्याकडनं वापरला गेलेला आहे. मराठीचं थर्टी पाहिजे, लक्षात घ्या, मराठीचं थर्टीचं सर्टिफिकेट पाहिजे आणि इंग्लिशचं चाळीसचं सर्टिफिकेट पाहिजे. इथं व शब्द आलेला आहे म्हणजे तर त्यांना दोन्ही पाहिजेत, म्हणजे मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी हे दोन्ही तुम्हाला लागतील. जर काहींकडे मराठी थर्टी असेल किंवा इंग्लिश फोर्टी असेल तरी ते अर्ज करू शकत नाही, इथं हे आपल्याला दिसतं. पुढे लेखालिपिकसाठी पण सेम अट आहे की बघा मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी आणि बाकी पदवी पाहिजे. म्हणजे जो कोणी लिपिकला बसत असेल वरती लिपिक टंक लेखनला, तो लेखा लिपिकला पण बसणार आहे. लेखा लिपिकला पण अठ्ठावन्न पद आहे, म्हणजे उमेदवारांनी नक्कीच या दोन्ही पदांना जे आहे तर तुम्ही अप्लाय करू शकता. तर हे सर्व पद आपल्याला इथे जे आहेत तर ते दिसतात. पुढची महत्वाची गोष्ट राहिली ती म्हणजे अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रम काय दिलेले, तत्पूर्वी वयोमर्यादा त्यांनी दिलेली आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस नुसार, अकरा मे दोन हजार पंचवीस नुसार जे आहे तर त्यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये किमान वय अठरा पाहिजे आणि अडतीस पाहिजे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी त्रेचाळीस पाहिजे. म्हणजे जे नॉर्मली जो नियम असतो तोच नियम त्यांनी इथं लागू केलेला आहे.
पुढे आता जे आहे तर ते पुढे आपल्याला लगेच अभ्यासक्रम येणार आहे. आता आपण अभ्यासक्रम जे आहे तर ते पाहणार आहोत. इथं पद दिलेले आहेत, त्यांच्या कामांची जबाबदारी दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही व्यवस्थित पद्धतीने वाचू शकता, तुम्हाला वाचायचे असतील तर. आता परीक्षा, आता याच्यात वेगवेगळे पद दिलेले आहेत. आपण फक्त जे काही जनरल पद आहेत की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त उमेदवार अप्लाय करतील तेच पद जे आहेत तर ते आपण इथं पाहणार आहोत. बघा, आरोग्य सहाय्यक महिला, याच्यामध्ये काय सांगितलेले आहे, मराठीचे दहा प्रश्न, इंग्रजीचे दहा प्रश्न, जीकेचे दहा प्रश्न आणि बौद्धिक चाचणीचे दहा प्रश्न आणि संबंधित विषयासंबंधी म्हणजे आरोग्य सहाय्यक महिला याच्याशी संबंधित प्रश्न येतील साठ आणि याचा दर्जा असणार आहे बारावी लेवलचा. शंभर प्रश्न, गुण मात्र दोनशे, दोन तास असतील आणि एमसीक्यू असेल. इथं कुठल्याही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम विषयी सांगितलेलं नाही, बाकी ग्रुप टायमिंग विषयी सांगितलेलं नाही, पण भविष्यात नक्की ही परीक्षा टीसीएसच घेणार आहे. मे बी भविष्यात निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम देखील बघायला मिळू शकते. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याचा पण बघूया आपण. याचा पण सेम पॅटर्न आहे. मराठीचे दहा प्रश्न, इंग्रजीचे दहा प्रश्न, सामान्य ज्ञानचे दहा प्रश्न, बौद्धिक चाचणीचे दहा प्रश्न आणि संबंधित विषयाचे साठ प्रश्न. आता संबंधित विषय म्हणजे काय, संबंधित विषयाचे कोणते प्रश्न येतील, इथं त्यांनी ऍड मध्ये काही जास्त मेन्शन केलेलं नाही. याच्याबाबत जर काही अपडेट आली तर तुम्हाला आपल्या चॅनलवर जरूर मिळून जाईल. दर्जा बारावी लेवलचा असणार आहे. ते आपलं लिपिक वगैरे साठी पाहूया आपण. लिपिकला दर्जा जो आहे प्रश्नांचा तो तो पदवी लेवलचा राहील. मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा, सामान्य ज्ञानचे पंधरा, बौद्धिक चाचणीचे पंधरा आणि संबंधित विषयाचं नॉलेज याच्यासाठी तुम्हाला चाळीस प्रश्न असतील. ते लिपिक टंकलेखनचे काय प्रश्न विचारतील ते ते आपल्याला तिथे कळणार आहे. शंभर प्रश्न असतील, दोनशे गुण, दोन तास वेळ भेटेल, एमसीक्यू पॅटर्न मध्ये असणार आहे आणि परीक्षेचं माध्यम त्यांनी इथं फक्त मराठी जे आहे तर ते ठेवलेलं आहे, इंग्रजी विषयी त्यांनी इथं उल्लेख केलेला नाही आहे. आणि असं पण म्हटलेलं नाही की सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे मराठी किंवा इंग्लिशमध्ये असणार आहे. तर इथं मराठीचाच आपल्याला इथं उल्लेख जो आहे तर तो बघायला मिळतो. तर अशा पद्धतीने अभ्यासक्रम जो आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळतो. बाकी काही त्यांनी काही गोष्टी दिलेल्या आहेत. लेखी परीक्षेनंतर ते डॉक्युमेंटला एकाच तीन या प्रमाणात बोलवण्यात येतील, म्हणजे एका पदासाठी तीन कॅन्डिडेट बोलवतील. म्हणजे जे जलसंपदा विभागला झालं होतं सेम त्याच पद्धतीने जास्त लोकांना बोलवतील आणि त्याच्यानंतर ते फायनल मेरिट लिस्ट लावून काही लोकांना जे आहे तर ते जॉईनिंग करून घेतील. तर अशा पद्धतीने ऍडव्हर्टाइजमेंट होती. इथं कागदपत्रांची यादी दिलेली आहे. आपणही आपल्या चॅनलवर या नवी मुंबई भरती संदर्भात खूप सारे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, म्हणून तुम्ही आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे युट्यूब चॅनल आहे सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.